नमस्कार मित्रांनो, मी माजी सैनिक भास्कर पवार, गाव मोकभणगी, गवांदे शिवार, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. मित्रांनो, मी आमच्या शेतामध्ये सुंदर असं शंकरजी महाराजांचं मंदिर बनवलेलं आहे. काशी विश्वेश्वर इच्छापूर्ती महादेव मंदिर. मी शेतात आलो का नेहमी मंदिराचं दर्शन करतो आणि दर्शन करून येथील सर्व कामांना सुरुवात करतो. आज मी टोमॅटो फार्मिंग लागवड सुरुवात करतोय. तरी मी शंकरजी महाराजांना दर्शन घेऊन आणि नारळ फोडून मी टोमॅटो रोप लावण्यासाठी सुरुवात करत आहे. अतिशय छान मंदिर आहे मित्रांनो. काशी विश्वेश्वर इच्छापूर्ती महादेव मंदिर. दूर दूरून लांब लांबून लोक इथं दर्शनासाठी येत असतात. अतिशय पवित्र असं स्थान. लोकांना इथे खूप काही समाधानी मिळते आणि इथे आल्यानंतर मनोभावी पूजा केल्यानंतर आणि मनातील इच्छा मागितल्यानंतर आणि अगदी श्रद्धेने ज्यांनी दर्शन घेतलं, ज्यांनी आपली मनातली इच्छा मागितली, त्यांना नक्कीच काशी विश्वेश्वर इच्छापूर्ती महादेव मंदिर आपली इच्छा पूर्ती करत असते. मित्रांनो, ज्यांना शक्य होईल, ज्यांना जमेल त्यांनी नक्की आपल्या मंदिराला भेट द्या, दर्शन करा, आपली इच्छा मागा. अतिशय श्रद्धेने शंकरजी महाराजांचं मनोभावे पूजन करा. मी अतिशय भोलेनाथ शंकरजी महाराजांचा भक्त आहे आणि माझी अनेक दिवसांपासून एक इच्छा होती की मला शंकरजी महाराजांचं मंदिर बनवायचं आहे. तरी मित्रांनो, मी हे मंदिर बनवलेलं आहे. मी शंकरजी महाराजांवरती खूप प्रेम करतो, माझी खूप भक्ती आहे. मी आज पण खूप श्रद्धेने पूजा करत असतो, खूप आनंद वाटतो. आणि एक हिंदू संस्कृती, हिंदू धर्म याची आपण सगळ्यांनीच काळजी घेतली पाहिजे. अतिशय सुंदर मित्रांनो, खूप आनंद वाटतो. ह्या मंदिरात आल्यानंतर इथं उभं राहून चौबाजूला जर बघितलं तर अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे. इथे आल्यानंतर खूप छान मनाला शांती मिळते, सगळा थकवा दूर होतो.
तरी जास्तीत जास्त मित्रांनी, ज्यांना जवळ असेल त्यांनी एकदा आपल्या मंदिराला नक्की भेट द्यावी, नक्की दर्शन करावे. आम्हाला सुद्धा खूप आनंद वाटेल. आजूबाजूचे परिसरातील शेतकरी मित्र असतील, जे शिवभक्त असतील, ते नेहमी येत असतात, मंदिराची पूजा करत असतात. इथून ते आपल्या मनाच्या इच्छा मागत असतात. अनेक भक्तांच्या इच्छा मनातल्या पूर्ण केलेल्या आहेत. असं आमचं काशी विश्वेश्वर इच्छापूर्ती महादेव मंदिर, गवांदे शिवार.